अजित पवारांचे आमदार आता तुतारीच्या मार्गावर. होय, मागील महिनाभरात बदललेली राजकीय परिस्थिती आणि शरद पवार या नावाच्या झंझावातासमोर आपला निभाव लागेल की नाही या भीतीनं अजित पवार गटातील अनेक आमदार परतीच्या वाटेवर असल्याचे चिन्ह दिसत आहेत. साहेबांची साथ सोडली, दादांसोबत सत्ता उपभोगली, मात्र आता पुन्हा जिंकायचं असेल तर शरद पवारांशिवाय पर्याय नाही याची जाणीव दादा गटातील आमदारांना झाली आहे. आणि त्यामुळेच की काय, येत्या 15 दिवसात शरद पवार गटात अनेक मोठमोठे पक्षप्रवेश होताना दिसतील आणि भर निवडणुकीच्या मोसमात अजितदादा बॅकफुटवर जातील. शरद पवारांनी एकदम टप्प्यात वातावरण कसं फिरवलंय? अजितदादा गटातून शरद पवारांकडे जाऊ शकतात असे नेते आहेत तरी कोण, हेच आज आपण जाणून घेऊयात. हॅलो, हाय, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. शरद पवारांचे 40 आमदार फोडून अजितदादांनी सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्रीपदाच्या माध्यमातून दादांनी तिजोरीच्या चाव्या आपल्याकडेच ठेवल्या. आपल्यासोबत आलेल्या मंत्री आणि आमदारांना बळ देण्यासाठी मतदारसंघात निधींची मोठी खैरात देखील वाटली. मात्र शरद पवार या नावासमोर दादा खुजेच पडतायत. पवारांना मिळत असलेली सहानुभूती आणि तरुणांचं पाठबळ याच्या जोरावर लोकसभेत शरद पवारांनी 10 पैकी 8 खासदार निवडून आणले. तर दुसरीकडे दादा गटाला अवघ्या एकाच जागेवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे हतबल झालेल्या अजित पवार गटानं PR कंपनीच्या माध्यमातून गुलाबी कॅम्पेन राबवण्यास सुरुवात केली आहे. माझी लाडकी बहीण योजना आपणच आणली असंही सांगत दादा सगळीकडे सुटतायत. मात्र त्यांच्याच सर्वेनुसार दादा गट हा 23 जागांच्या पुढे काही जात नाहीये. त्यामुळेच अजित पवार गटातील विद्यमान आमदार आणि नेत्यांच्या मनात पराभवाची धडकी भरल्याच्या चर्चा सुरू आहेत. मधल्या काळात अशाही बातम्या प्रसारित झाल्या होत्या की एक वेळ congress आणि ठाकरे गटासोबत लढू, पण पवारांशी पंगा नको, अशी मागणी आता दादा गटाच्या गोटातूनच केली जाते. त्यामुळे साहब का डर तो लगता है आणि अशा वेळी कोणतीही रिस्क न घेता पुन्हा एकदा पवार साहेबांसोबतच जावं अशा काही नेत्यांच्या भावना आहेत. यातील पहिलं नाव आहे ते म्हणजे माढ्याचे विद्यमान आमदार babandada shinde. शरद पवार साहेबांनी संधी दिली तर माझा मुलगा शरद पवार गटातून माढा विधानसभा लढवेल, नाहीतर अपक्ष लढेल, मात्र mahayuti चा आणि माझा विषय संपलाय असं म्हणत babandada shinde यांनी तुतारी फुंकण्याचे थेट संकेत दिलेत. शिंदे पिता पुत्रांनी शरद पवारांची भेट सुद्धा घेतली आहे. मात्र अजून तरी त्यांचा जाहीर असा प्रवेश शरद पवार गटात झालेला नसला तरी येत्या 10 दिवसात ते अधिकृतरित्या तुतारी फुंकण्याची दाट शक्यता दिसते आणि असं झाल्यास अजित पवार गटाला बसलेला हा सर्वात मोठा धक्का असेल. babandada shinde हे सलग 6 वेळचे माढ्याचे आमदार आहेत. माढा म्हणजे बबनदादा आणि बबनदादा म्हणजेच माढा असं राजकीय समीकरण पाहायला मिळतंय.
त्यातच विद्यमान आमदाराने साथ सोडल्यानंतर दादा गटातील बाकी आमदारांना सुद्धा वाट मोकळी होईल आणि एकामागून एक आमदार पुन्हा शरद पवारांकडे जातील अशा चर्चा सुरू आहेत. दादा गटातून शरद पवार गटात जाईल असं दुसरं नाव म्हणजे ramraje nimbalkar. मी शरद पवारांना देव मानतो, पण ज्या माणसाने मी आमदार नसतानाही मला मंत्री केलं आणि त्याच माणसाला पक्षफुटीवेळी सोडून मी अजित पवार यांच्याकडे गेलो, कुठल्या तोंडाने मी त्यांना भेटू तुम्हीच सांगा, असं विधान करत ramraje nimbalkar यांनीही तुतारी फुंकण्याचे आता थेट संकेत दिलेत. भाजपच्या रणजितसिंह निंबाळकर आणि jaykumar gore या जोडगोळीला त्रासलेले रामराजे पुन्हा एकदा आपल्या मुख्य प्रवाहात येण्याची शक्यता इथे दिसते. यापूर्वीही आपल्याला तुतारी फुंकायला कितीसा वेळ लागतोय असं म्हणत रामराजेंनी अजित पवार गटाला इशाराच दिला होता. त्यानंतर आता अजित पवारांनी फोन करूनच दीपक चव्हाण यांची फलटणमधून उमेदवारी जाहीर करत रामराजेंची नाराजी दूर करण्याचा इथं प्रयत्न केला. मात्र भाजप नेत्यांकडून सतत होणारी कोंडी आणि फलटण मतदारसंघात शरद पवारां नावाचं असलेलं वलय आणि अजितदादांनी केलेलं दुर्लक्ष यामुळे ramraje nimbalkar कोणत्याही परिस्थितीत तुतारी हाती घेतीलच असं स्थानिकांचं इथं मत आहे. अजित पवारांकडून शरद पवार गटात जाईल असं तिसरं नाव आहे ते म्हणजे vilas lande यांचं. मागच्या आठवड्यात vilas lande आणि त्यांचे चिरंजीव vikrant lande यांनी शरद पवारांची भेट सुद्धा घेतली आहे आणि या भेटीनंतर vikrant lande यांनी आपण तुतारी हाती घेणार आहोत अशी घोषणाच करून टाकली आहे. मात्र दुसरीकडे vilas lande यांनी काहीही भूमिका स्पष्ट न करता थोडासा संभ्रम कायम ठेवलाय. vilas lande हे भोसरीचे माजी आमदार, सध्या ते अजित पवार गटात असले तरीही भोसरीतील mahesh lande हे भाजपचे विद्यमान आमदार असल्यानं आणि devendra fadnavis यांचे खास असल्यानं mahayuti च्या जागा वाटपात हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला जाण्याची मोठी शक्यता दिसते. माजी स्थायी समिती अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष ajit gavhane हे सुद्धा भोसरीतून निवडणूक लढवण्यास रेसमध्ये आहेत. मात्र शरद पवारांचा शब्द अंतिम असेल. अजित पवार गटातून शरद पवारांच्या पक्षात जातील असे आणखी एक नेते आहेत ते म्हणजे उमेश पाटील. मोहोळ तालुक्यात राजन पाटील आणि उमेश पाटील यांच्यातील हाडवैर सर्वांनाच माहिती आहे. त्यातच अजित पवारांनी राजन पाटील यांना राज्य सहकार परिषदेचा अध्यक्षपद करत त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न केलाय. सहकार परिषदेच्या अध्यक्षपदाला राज्यमंत्रीपदाचा दर्जाही देण्यात आलाय. त्यामुळे राजन पाटलांचे कट्टर विरोधक असलेले उमेश पाटील नाराज झाले. भरीस भर म्हणजे अजित पवारांनी सुद्धा जाहीर कार्यक्रमात उमेश पाटलांना कुत्र्याची उपमा दिली होती. त्यावेळी ते म्हणाले, कुत्र्याला वाटतंय मी बैलगाडी ओढतोय, पण अरे बैल बैलगाडी ओढत असतो, असं म्हणत अजित पवारांनी उमेश पाटलांना खडे बोल सुनावलेत. त्यामुळे उमेश पाटील हे नाराज असून राजीनाम्याच्या तयारीत आहेत. उमेश पाटील यांची नाराजी ओळखून शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उमेश पाटलांना तुतारी फुंकण्याची ऑफर सुद्धा दिली आहे आणि अशा बातम्याही प्रसारित होत आहेत.
उमेश पाटील यांनी अद्याप भूमिका स्पष्ट केलेली नसली तरी ते लवकरच शरद पवार गटात जाहीर प्रवेश करतील अशी शक्यता इथे दिसते. ajit pawar गटातून sharad pawar गटात जातील असं पाचवं नाव आहे ते म्हणजे narhari zirwal. गेल्या काही दिवसांपासून आदिवासी समाजासाठी narhari zirwal आंदोलन करतायत. त्यांनी आदिवासी समाजाच्या प्रश्नांसाठी मुख्यमंत्री eknath shinde यांची 2 वेळा भेट सुद्धा घेतली होती. मात्र या भेटीत काहीही साध्य न झाल्यानं narhari zirwal आणि इतर 2 आमदारांनी संरक्षक जाळीवर उडी मारली. तर सत्ताधारी पक्षात असलेले आणि विधानसभेचे उपाध्यक्ष यांनीच सरकारविरोधात थेट भूमिका घेतल्यानं खळबळ उडाली असून यापूर्वी सुद्धा narhari zirwal यांनी दिंडोरी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचंच काम केल्याचा आरोप सुद्धा त्यांच्यावर करण्यात आला होता. त्यानंतर मधल्या काळात gokul zirwal आणि narhari zirwal यांच्या संदिग्ध भूमिकेमुळे काहीच कळायला मार्ग नाहीये. एकीकडे gokul zirwal यांनी थेट पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलाय, तर दुसरीकडे narhari zirwal यांची भूमिका मात्र तळ्यात मळ्यात पाहायला मिळते. मात्र आरक्षणाच्या मुद्द्यावरून नाराज असलेला आदिवासी आणि दुसरीकडे gokul zirwal यांची भूमिका यामुळे narhari zirwal सुद्धा नाही नाही म्हणता लवकरच पवारांची तुतारी हाती घेतील असं बोललं जात आहे. तर बाकी या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? sharad pawar हे अजित पवारांचे आणखी काही नेते फोडण्यात यशस्वी होतील का? विधानसभेच्या तोंडावर दादांचा करेक्ट कार्यक्रम ठरलेला आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.